श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकादशीच्या दिवशी ही अठरा कामे अजिबात करू नका. एक, एकादशीला चुकूनही भात खाऊ नये. दोन, एकादशीच्या दिवशी चुकूनही गाईला पोळी खाऊ घालू नये, कारण गाईचा या दिवशी उपवास असतो. तीन, एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पान खाऊ किंवा तोडू नये. चार, एकादशीच्या दिवशी चुकूनही पांढरे मीठ खाऊ नये. पाच, एकादशीच्या दिवशी चुकूनही पितळाच्या किंवा काचे काचेच्या भांड्यात जेवण करू नये. सहा, यावेळेस उत्पन्न एकादशीला दशमीपासूनच गहू, मूग आणि मीठ खाऊ नये. सात, एकादशीला दिवसा कधीही झोपू नये. आठ, एकादशीच्या दिवशी टूथपेस्ट न दात घासू नये, टूथपेस्टने दात घासू नये. नऊ, एकादशीला चुकूनही मोहरी आणि हिंग वापरू नये. दहा, एकादशीच्या दिवशी चुकूनही केस धु केस नखे कापू नये किंवा धुवू नये. अकरा, एकादशीच्या दिवशी कधीही झाडलोट करू नये. बारा, मौन, जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण वगैरे साधन एकादशी व्रतात विशेष लाभदायी ठरतात. चौदा, एकादशीला अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थाचे सेवन करू नये. कोल्ड्रिंक्स, फळांचे डबाबंद रस, आईस्क्रीम, तळलेले पदार्थ वगैरे खाऊ नयेत. पंधरा, दोनदा जेवण करू नये. सोळा, कोणालाही वाईट बोलू नका. सतरा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विष्णू सहस्र नाम जप करा. अठरा, एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करा. तुम्हाला तुमची सर्व अडथळे दूर होतील, भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. तसेच कांदा, लसूण, मांस, मच्छी हे पदार्थ अजिबात खाऊ नये. अशा प्रकारे एकादशीच्या दिवशी तुम्ही जर ही संपूर्ण माहिती जर आत्मसात केली तर तुम्हाला एकादशीचे फल नक्की प्राप्त होईल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की एकादशीच्या दिवशी कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नये. अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.